सद्रक्षणाय खलनिग्रहणाय.
सह्याद्रीच्या डोंगर रांगेतील व प्रभू श्री रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी व त्या भूमीतील एक धार्मिक, सांस्कृतिक, राजकीय अशा विविधतेने नटलेले एक खेडे चिंचोली. त्याच चिंचोली गावात राहणारे एक अत्यंत गरीब दाम्पत्य श्री भीमा केरू विंचू व हौसाबाई भीमा विंचू या दाम्पत्यांना 29 सप्टेंबर 1966 रोजी एक पुत्र प्राप्त झाला. त्यांचे नाव म्हणजेच श्री रामदास भीमाजी विंचू साहेब. वडिलोपार्जित 1 एकर शेती व शेतीवर उदरनिर्वाह होणे अवघड होते. त्यामुळेच त्यांच्या वडिलांनी मालधक्का तसेच सालगडी म्हणून काम केले व त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नीने पण मजुरी करून संसारात मदत केली. अशा कष्ट करणाऱ्या वडिलांचा मुलगा रामदास 6 वर्षाचे झाले असताना 1972 मध्ये इयत्ता पहिलीमध्ये प्राथमिक विद्यामंदिर चिंचोली येथे शिक्षणासाठी गेले. आई वडील दोघेही अशिक्षित, परंतु त्यांची आई नेहमी सांगायची, शिकून खूप मोठा हो, त्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. वेळोवेळी शाळेतील शिक्षकांना सांगून मुलाकडे लक्ष द्या असे सांगत. पहिलीपासूनच शिक्षणाची आवड व त्यातूनच चांगली प्रगती होत गेली. त्यानंतर पाचवीसाठी शिवाजी विद्यालय शिंदे येथे दाखल झाले असता तिथे एकदम उच्च कामगिरी असणाऱ्या गुरुजनांचा सहवास लाभला. त्यांच्या उत्तुंग अशा कामगिरीतून गरीब घरातून आलेला विद्यार्थी रामदास शिक्षणात पुढे जात राहिले. इयत्ता 10वीनंतर 11वीसाठी GMD college Sinnar येथे दाखल झाले. अनेक मित्रांच्या सहवासात अत्यंत बिकट परिस्थितीत घालायला कपडे नाही, थिगळं लावून कपडे शिवून किंवा एकमेकांचे कपडे आलटून पालटून वापरत असे. कॉलेज जीवनात धार्मिक वारसा व स्वाध्यायाच्या माध्यमातून अत्यंत मितभाषी व संस्कारी विद्यार्थी घडला व तिथून ते ग्रॅज्युएट पदवी घेऊन उत्तीर्ण झाले. त्यानंतर शिक्षणासाठी बिटको कॉलेज येथे दाखल झाले. B.Ed.चे शिक्षण घेण्यासाठी अत्यंत प्रबळ इच्छाशक्ती व घरची परिस्थिती बिकट असल्या कारणाने MA ॲडमिशन घेतले. सगळ्या शिक्षकांची इच्छा होती की तू प्रोफेसर व्हावे. अत्यंत हुशार असल्या कारणाने शिक्षकांनी खूप फोर्स केला, पण परिस्थिती नसल्याने आहे ते शिक्षण पूर्ण करावे लागले. एकीकडे आई वडील राबराब राबायचे व 3 बहिणी, आजी यांना धीर देणे आवश्यक होते. त्यानंतर B.Ed number लागून तुटीपुंजी रक्कम घरात भरायला नसल्याने नाराज होऊन ग्रामदैवत मारुती मंदिरात गेले. तिथे थोडे शांत बसले असता एक व्यक्ती तिथे भेटले, म्हणजेच पांडुरंग उगले. त्यांनी थोडी विचारपूस केली असता त्यांना हकीकत सांगितली. त्यांनी सांगितले की नाशिक जिल्हा पोलीस भरती पडणार आहे, तेथे तू प्रयत्न कर. ते ऐकून परिस्थिती बघून 27 मे 1988 रोजी पोलीस परेडवरती दाखल झाले. भरती प्रक्रिया झाली, तिथे त्यांची निवड झाली. अखेर 15 नोव्हेंबर 1988ला पोलीस दलात दाखल झाले. हा प्रवास सुरू असताना 10 फेब्रुवारी 1989 रोजी सुनीता यांच्यासोबत विवाह संपन्न झाला व त्यानंतर ईश्वर, पूजा, आरती असे तीन अपत्यांना त्यांनी जन्म दिला. त्यांनी मुलांना अत्यंत धार्मिक व उच्च शिक्षण देऊन मोठ्या पदापर्यंत मजल मारत गेले. त्यात पूजा ही रिलायन्स डिजिटल कंपनी मुंबई येथे मोठ्या पदावरती आहे. ईश्वर Maharashtra Police दलात कार्यरत आहे. आरती ही इंजिनियर आहे. उच्च शिक्षित कुटुंब घडवत त्यांचा प्रवास सुरू राहिला. पोलीस सेवेत दाखल झाल्यापासून आपल्या कर्तव्याशी अत्यंत एकनिष्ठ राहून सांगितलेली कामे वेळेत पूर्ण करून प्रशासनावर त्यांनी एक वेगळी ओळख तयार करून घेतली. याच कामामुळे मंत्री गिरीश महाजन, पोलीस आयुक्त दीपक पांडे व इतर प्रशासनातील अनेक दिग्गज लोकांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. पोलीस अंमलदार ते PSI या काळात नाशिक व परिसरातील अनेक ठिकाणी आपली सेवा बजावली. सन 2021मध्ये PSI म्हणून निवड झाल्यानंतर नाशिक रोड येथे उच्च कामगिरीबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला. पोलीस महासंचालक महाराष्ट्र यांच्या हस्ते व इतर अधिकारीकडून विविध पदके प्रदान करण्यात आली. याच कामात अनमोल साथ ज्यांची लाभली त्या सुनीता यांनी शेती व घर सांभाळून त्यांना नेहमी साथ दिली व आजपर्यंत देत आहे. आजपर्यंतच्या या सहवासात अनेकांचे मार्गदर्शन, पाठबळ, सहवास लाभला. अत्यंत गरीब कुटुंबातून शिक्षकांची प्रबळ इच्छा, जिद्द, चिकाटी या जोरावर नाशिक पोलीस दलात अत्यंत कर्तव्यनिष्ठ कामगिरी करून येईल त्या अडचणीवर मात करून आज याच खात्यात 35 वर्ष 6 महिने 15 दिवस पूर्ण करून या खात्यातून निवृत्त होत आहे. इतकी अभूतपूर्व व निष्ठावंत कामगिरी करणाऱ्या या अवलियास मानाचा सलाम.